माझ्या हक्काच्या घराचा रस्ता मला द्या, कांताबाई सुर्वे यांचा आक्रोश. रिसोड प्रतिनिधी. जगण्याचा आधार म्हणून सरकारने मला घरकुलाचा प्लॉट दिला, पण त्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ताच नाही. अतिक्रमणामुळे माझ्या डोळ्यासमोर असलेलं घरकुल आजही माझ्या आवाक्याबाहेर आहे, अशा वेदनादायी शब्दात वनोजा येथील कांताबाई संजय सुर्वे यांनी प्रशासनाविषयीचा संताप व असहाय्यता व्यक्त केली आहे. 13 ऑगस्ट रोजी त्यांनी ग्रामपंचायत वनोजा कार्यालयासमोर कांताबाई यांनी उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या मागणीचा केंद्रबिंदू फक्त एवढाच, रस्त्यावर झालेलं अतिक्रमण दूर करा, माझ्या घरकुलापर्यंत जायला मला न्याय द्या. कांताबाईंना 25 एप्रिल 2025 रोजी गटविकास अधिकारी रिसोड व ग्रामपंचायत वनोजा यांच्या माध्यमातून घरकुलासाठी जागा मिळाली होती. मात्र त्या जागेकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण झाल्याने त्यांचा मार्ग पूर्णपणे बंद झाला. त्यांनी 2024मध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. सुनावणीदरम्यान ग्रामपंचायतीला जी फॉर्म व लेआउट नकाशाची प्रत सादर करण्याचे आदेशही देण्यात आले होते. पण प्रत्यक्षात ग्रामपंचायत नकाशा उपलब्ध नसल्याचे सांगत कांताबाईंची फसवणूक करण्यात आली. एक असहाय्य महिला म्हणून मी घरकुल मिळालं याचा आनंद केला, पण आता या अडथळ्यामुळे घर फक्त कागदावरच राहिलं आहे. प्रशासनाने जर मला न्याय दिला नाही तर माझ्या जगण्याची आशा संपेल, असा भावनिक उद्गार कांताबाईंनी काढला. कांताबाईंचे निवेदन जिल्हाधिकारी वाशिम, मुख्य कार्यकारी अधिकारी वाशिम, गटविकास अधिकारी रिसोड व पोलीस स्टेशन रिसोड यांना देण्यात आले आहे. मात्र अजूनही प्रत्यक्ष तोडगा निघालेला नाही. आज गावकऱ्यांचे आणि समाजाचे लक्ष या संघर्षाकडे लागले आहे. प्रश्न फक्त एका स्त्रीच्या घरकुलाचा नाही, तर न्याय मिळवण्यासाठी तिच्या असलेल्या असहाय्य लढ्याचा आहे. आता ग्रामपंचायत व प्रशासन तिच्या वेदनेची दखल घेऊन तिला खऱ्या अर्थाने घर मिळवून देतील का, हा प्रश्न सर्वांसमोर उभा आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.